ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. एकदा महाराज आईबरोबर वाडीला एका जुनाट धर्मशाळेत उतरले होते. स्वप्नात देव आले आणि म्हणाले, ताबडतोब खोली खाली कर. ते बाहेर पडले आणि धर्मशाळा कोसळली. मौनी बुवा जवळच होते. ते म्हणाले, देवाला का मागे ठेवलं? तर महाराज कळवळले. तसेच आत शिरले तर देवाचं संपुट व्यवस्थित होतं. ते घेऊन आनंदाने बाहेर आले. नृसिंहवाडीत पादुकांवर जलाभिषेक हा महाराजांचा नित्यनेम होता. एकदा पुजाऱ्यांनी त्यांच्या नियमात खंड पाडण्याचा कट रचला. त्यांच्या आधीच पहाटे काकड आरती करून घ्यायचे ठरवले. तर पहाटेच देव स्वप्नात आले. म्हणाले, उठ उठ, पहाटेच मला अभिषेक कर, माझी सेवा कर. महाराज पादुकांवर पाणी घालून निघाले तर समोर पुजारी आले. महाराजांना पाहून ते खजील झाले. त्यांना महाराजांची योग्यता कळली. तेव्हा महाराजांच्या डोळ्यात पाणी आले. देवा, किती रे माझी काळजी घेतोस. त्यांचा जीव कळवळला. एकदा योगसाधना करताना उचकी लागली. तेव्हा देवांची आज्ञा झाली, कापशी गावात मोजणीदाराकडे जा. इकडे मोजणीदाराला आज्ञा झाली, कबीर धर्मदास संवाद आणि तुलसीदासकृत दोह्याची प्रत स्वामी महाराजांना दे म्हणून. खेचरीसाठी जिव्हाछेदन करावे लागते. दत्त महाराजांनी वनस्पती दाखवून निर्विघ्नपणे जिव्हाछेदन करून घेतले. स्वामी महाराज अडल्या नडल्यांना मदत करत. त्यात ते आपल्याला प्राप्त झालेल्या सिद्धींचा वापर करत. त्यामुळे जनांचे दुःख ताप हरण होत. परंतु एक दिवस देव त्राग्याने म्हणाले, हा सिद्धींचा बाजार बंद कर. ह्या छोट्या मोठ्या ओवळाची आस धरू नकोस. तू एक सागर आहेस. अशा रीतीने दत्त महाराज स्वामींच्या नेहमी आसपास राहून त्यांच्यावर प्रेमासक्त होऊन स्वामी महाराजांची काळजी घेत असत. स्वामींनी त्यानंतर आजीवन सिद्धींशी फारकत घेतली. स्वामी महाराजांनी त्यानंतर कधीही कोणासाठीही सिद्धींचा प्रयोग केला नाही. स्वामी महाराज आजारी पडले तर औषध घ्यायचे नाहीत. एकदा त्यांना ताप आला. सासऱ्यांनी औषध पाजले. ते दत्तप्रभूंना रुचले नाही. तर एवढ्या उलट्या झाल्या की बेशुद्ध पडले. सगळे दत्तप्रभूंना शरण गेले. स्वामी महाराज शुद्धीवर आले. स्नान केलं, पंचगव्य घेतलं आणि प्रायश्चित्त म्हणून पवमानाच्या आवृत्त्या केल्या. देव म्हणत, प्रारब्ध भोगूनच संपवायचं असतं.
एकदा प्रभूंची षोडशोपचारे पूजा करताना सूत सूत आधी काढ असं देव बोलले. शोधल्यानंतर हारात सूत सापडलं. ते काढून हात जोडून क्षमा मागितली. एकदा भूतबाधेने पीडित एक ब्राह्मण स्त्री अविरत प्रदक्षिणा घालत होती. रजस्वला झाली तरी ती थांबेना. गर्भगृहात साप विंचू निघाले. पूजा करणे अवघड झाले. एकदा सीताराम बुवा नातेवाईकांना बघायला गेले. त्या नातेवाईकांचा मृत्यू झाला. इकडे उत्सव चालू होता. उत्सव पार पडावा म्हणून सीताराम बुवांनी कळवलं नाही. तर देवांनी स्वामींना शिव शिव म्हणून जागं केलं. स्वामी महाराजांना कळल्यावर उत्सव थांबवला. एकदा योगाभ्यास करताना मूळव्याधी झाली. ढोरेशास्त्री म्हणाले, अभ्यास झाल्यावर तूप खा. त्याप्रमाणे तूप खाऊ लागले तर देव उपरोधाने म्हटले, ढोरेंचा उपदेश गोड वाटला का? उपरोध कळला नाही. तर तूप खाल्ल्यावर पोटात मुरडा येऊन अतिसार झाला. पुढे हा अतिसार स्वामी महाराजांचा जन्मभराचा सोबती झाला. एकदा देवांची आज्ञा झाली, नारायण स्वामींच्या उत्सवासाठी वाडीला जा. पण अतिसारामुळे जाणं अशक्य होतं. स्वामी महाराजांपुढे धर्मसंकट उभं राहिलं. देवांची आज्ञा म्हणून निघाले तर वाटेत एक गृहस्थ म्हणाले, औषध घ्या. स्वामी महाराज म्हणाले, औषध घ्यायला देवांची आज्ञा नाही. तर देव म्हणाले, घे औषध. औषध घेतलं, अतिसार थांबला, उत्सव पार पडला. माणगावला आल्यावर पुन्हा अतिसार सुरू झाला. तर देवांनी दही आणि सुरण खायला सांगितलं. देव आप्तस्वकीयांप्रमाणे क्षणोक्षणी स्वामी महाराजांची काळजी घेत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.